भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी आज उत्तराखंडमध्ये मसुरी इथं प्रचारसभा घेतली. केंद्रीय मंत्री अमित शहा यांनीही त्रिपुराची राजधानी आगरतळामधल्या कुमारघाट इथं प्रचारसभा घेतली. आदिवासींची सुरक्षा आणि सर्वसमावेशक विकास साधण्यासाठी भाजपानं अनेक कामं केली असून आदिवासी समुदायाचा सन्मान वाढवण्यासाठी देखील परिश्रम घेतले आहेत, असं शहा यांनी या सभेत बोलताना सांगितलं. अमित शहा यांनी मणिपूर इथं प्रचारसभेला संबोधित केलं. भाजपा सरकारनं मणिपूरच्या विकासासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले असल्याचं अमित शहा यांनी यावेळी म्हटलं. राजस्थानमध्येही अमित शहा प्रचारसभा घेणार आहेत. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आज जम्मू काश्मीरमधल्या कठुआ इथं मतदारांशी संवाद साधला. जगात भारताचा मान वाढत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. भाजपानं देशभरात सुमारे 1 लाख महिलांना लखपती दिदी बनवलं असल्याचा उल्लेख त्यांनी केला. संरक्षण मंत्री उधमपूर, दोडा मतदारसंघातही सभा घेणार आहेत. केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया आज गुजरातमधल्या पोरबंदर मतदारसंघातून तर प्रल्हाद जोशी कर्नाटकातल्या धारवाडमधून उमेदवारी अर्ज दाखल करतील.